धामणगाव पाईपलाईन रोडवर भीषण अपघात, अपघातात एकाच बळी. भिवंडी तालुक्यातील अर्ध्या अधिक रस्ते हे मृत्यूचे सापळे म्हणले असून या रस्त्यांवर अनेकदा अपघात होत आहेत व अनेक बळी जात आहेत. त्यातच धामणगाव पाईपलाईन या रस्त्यावर काल संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान एका डंपरनं दुचाकीस्वराला चिरडले असून त्याचा जागीच मृत्यू झालाय. सदर मृत व्यक्ती ही भिवंडी तालुक्यातील लाभ गावची असून त्याच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात. गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी तानसा पाईपलाईन हा रस्ता नादुरुस्त असून या रस्त्यावर हजारो कामगार व प्रवासी ये जा करत असतात. या रस्त्यासाठी अनेकदा आंदोलन करण्यात आली, मात्र येथील शासन आणि प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचे झाले असून त्यांना कोणताही फरक पडत नाही. आता मात्र या परिसरातील दुसरे कोणाचे बळी जाऊ नये असे वाटत असेल स्थानिकांनी सदर रस्त्यावरून जाणाऱ्या अवजड वाहनांना तातडीनं बंदी आणावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.